निसर्गात कंदमुळं देणाऱ्या अनेक वनस्पती ह्या रानावनात आणि जंगलात आढळतात. अशा प्रकारच्या विविध रानकंदमुळांची ओळख आणि त्यांचा आहारातील वापर याबाबत माहिती शहरवासियांना व्हावी यासाठी निसर्ग अंकुर यांच्या मार्गदर्शनाखाली kolhapur we care आणि NGO compassion 24 या संस्थेच्या माध्यमातून लोकांना पाहण्यासाठी उपलब्ध केलं जाणार आहे. 18 आणि 19 जानेवारीला हे प्रदर्शन भरवण्यात आलं असून यामध्ये 100हून अधिक कंदमुळं, 150हून अधिक औषधी वनस्पती तसंच 50हून अधिक फुलपाखरांना आकर्षक करणाऱ्या विशेष वनस्पतींची माहिती दिली जाणार आहे. हे प्रदर्शन दसरा चौक येथील शहाजी कॉलेजच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात आयोजित करण्यात आले. या प्रदर्शनाचं उद्घाटन खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते होणार असल्याचं उई केअरचे मिलींद धोंड यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
निसर्ग अंकुर संस्था kolhapur यांच्या मार्गदर्शनाखाली NGO Compassion 24, Kolhapur We Care, Gardens Club of Kolhapur, Manjiri Kapdekar Classes, Youth Annex आणि we care helpline या संस्थांच्या मार्फत आपण 18 आणि 19 रोजी कंदमुळं, औषधी वनस्पती आणि फुलपाखरांना अट्रॅक्ट करणारे वनस्पती व झाडं याचं प्रदर्शन शहाजी कॉलेज kolhapur इथे भरवत आहोत. हे तिसरं वर्ष आहे या प्रदर्शनाचं. भरपूर प्रतिसाद सर्वच लोकांकडून, नागरिकांकडून या कार्यक्रमाला मिळतोच. ह्याच प्रदर्शनामध्ये आपण काही कंदमुळांची पाककृती आणि ते त्याच्यासाठी ते विक्रीसाठी पण आपण ठेवणार आहोत. तर सर्वच नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी येऊन जास्तीत जास्त याचा आस्वाद घ्यावा.
यावेळी निसर्ग अंकुर संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर मधुकर बाचुळकर, उपाध्यक्ष प्राचार्य डॉक्टर अशोक वाली, मंजरी कपटेकर, सुप्रिया भस्मे, अमृता वसुदेवन, सुशील राय गांधी, अभिजित पाटील, सुशांत टक्कळकी आदी उपस्थित होते.